tharlatarmag मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर मराठी मनोरंजन सृष्टीतील तसेच मालिकेतील कलाकार, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांच्या सगळ्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. ज्योती चांदेकर गेली अडीच वर्ष tharlatarmag मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारत होत्या. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर मालिकेत पूर्णाजीची भूमिका रिप्लेस होईल का अशा चर्चा रंगल्या होत्या. यावर आम्ही पूर्णा आजी म्हणून कोणालाच पाहू शकत नाही, आम्ही आमच्या पूर्णा आजीला कायमच मिस करू अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी सोशल मीडियावर दिल्या आहेत. याबद्दल आता स्वतः tharlatarmag मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकरांनी स्पष्टीकरण दिलं आहे. सुचित्रा बांदेकर म्हणाल्या, दहा ऑगस्टला त्या सेटवरून निघाल्या, अकरा ऑगस्टला त्या पुण्याला गेल्या, बारा ऑगस्टला रात्री त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मला रात्री तेजस्विनी पंडितचा म्हणजेच आपल्या तेजूचा कॉल आला आणि तिने मला सांगितलं आईला व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे. ते ऐकून मला धक्काच बसला. ती म्हणाली, सुचित्राताई, तिच्या संपूर्ण शरीरात बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आहे, पण तिने चार दिवस झुंज दिली. ती अशी अचानक सोडून गेली. तिला आम्ही कधीच विसरू शकणार नाही. संपूर्ण मराठी इंडस्ट्रीला बसलेला हा खूप मोठा धक्का आहे. ज्योती चांदेकर गेले अनेक वर्ष मराठी इंडस्ट्रीत काम करत आहे, पण तिने प्रत्येकाच्या मनात पूर्णा आजीच्या भूमिकेत एक वेगळी छाप पाडली. कला विश्वात काम करताना हे नेहमीच बोललं जातं की शो मस्ट गो ऑन, आपल्याला पुढे जाऊन कोणाला तरी घेऊन काम पूर्ण करायचं असतं, पण हे अत्यंत कठीण आहे. आम्हाला आणि प्रेक्षकांना सावरायला थोडा वेळ हवा आहे. मी ज्या ज्या कमेंट्स वाचल्या आहेत त्यात प्रेक्षकही असं म्हणत आहे की आम्ही दुसऱ्या कोणाला पूर्ण आजी म्हणून पाहू शकत नाही, त्यामुळे आम्ही या सगळ्याचा विचार करू असं सुचित्रा बांदेकर म्हणाल्या. तर पूर्णा आजी म्हणजे ज्योती चांदेकर यांना तुम्ही किती मिस करताय हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.